मावळ पूल दुर्घटनेमध्ये आतापर्यंत चौघांचा मृत्यू झालेला आहे आणि या मृतांमध्ये तीन पुरुष आणि एका सहा वर्षीय चिमुकल्याचा समावेश आहे. सहा जण गंभीर जखमी झालेले आहेत तर बावन्न जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. अजूनही काही जण बेपत्ता असल्याची माहिती मिळतेय. या मृतांच्या नातेवाईकांना सरकारकडून पाच लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. Pune जिल्ह्यातल्या मावळ तालुक्यातल्या इंद्रायणी नदीला आलेला पूर पाहणं पर्यटकांना महागात पडलेलं आहे. कुंडमळा भागातल्या नदीपात्रात तीस वर्ष जुन्या साकवावर नदीचं पाणी पाहण्यासाठी स्थानिक पर्यटकांची तिथं मोठी गर्दी झाली होती. या गर्दीमध्ये काही हौशी बाईकस्वारांचीही भर पडली. जीर्ण झालेल्या पुलाला हा भार पेलवला नाही आणि पूल मधोमध तुटून नदीमध्ये कोसळला. या दुर्घटनेमध्ये चार जणांचा मृत्यू झालाय. यामध्ये तीन पुरुष आणि सहा वर्षांच्या एका चिमुकल्याचाही मृत्यू झालेला आहे. तर बावन्न पर्यटकांना वाचवण्यात बचाव पथकाला यश आलंय. दुर्घटनेमध्ये सहा जण गंभीर जखमी झाले असून अजूनही काही जण बेपत्ता असल्याचं कळतंय आणि या सर्व बेपत्ता जणांचा शोध घेतला जातोय. मावळ तालुक्यातील पर्यटन स्थळांवर प्रशासनानं खबरदारी म्हणून बंदी घातली आहे. असं असतानाही कुंडमळा भागामध्ये एवढ्या प्रमाणात पर्यटक कसे आले असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. तर आपण काही दृश्य बघतोय, पूल कोसळला आणि त्यानंतर या भागामध्ये काही जण वाहून गेले. त्यातील चार जणांचा मृत्यू झालेला आहे. त्वरित या ठिकाणी बचाव कार्य राबवण्यात आलं. त्यामधील एकावन्न बावन्न जणांना वाचवण्यात यश आलंय. चार मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत. दुर्घटनास्थळी अजूनही बचाव कार्य सुरू आहे, कारण काही आणखी जण बेपत्ता असल्याचं कळतंय. या ठिकाणी काही नेते मंडळींनी देखील भेट दिलेली होती. तेथील बेपत्ता नागरिकांच्या आणि मृतांच्या नातेवाईकांना या नेते मंडळींनी भेट दिलेली होती. ही आपण दृश्य पाहतोय. ज्या ठिकाणी ही पूल दुर्घटना घडलेली होती त्याच भागातली ही दृश्य आहेत. या ठिकाणी आता बचाव पथकं दाखल झालेली आहेत आणि इथं आता बचाव कार्य काही शोध कार्य सुरू आहे, कारण आणखी काही जण बेपत्ता असल्याची माहिती समोर येते.
Zee चोवीस तास.